मधील ऑर्डनन्स फॅक्टरीतील कर्मचाऱ्यांनी युनियन असलेल्या राष्ट्रीय मजदूर काँग्रेस अर्थात इंटक संघटनेच्या अध्यक्षपदी पुन्हा प्रदीप पाटील यांची नियुक्ती केली सोबतच इंटेक संघटनेच्या नव्या कार्यकारिणीचीही घोषणा करण्यात आली इंटकच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत अंबरनाथच्या ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष हे इंटक संघटनेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात त्यानुसार नुकतीच काँग्रेस शहराध्यक्षपदी नियुक्ती झालेल्या प्रदीप पाटील यांना इंटक संघटनेची देखील धुरा सोपवण्यात आली सोमवारी इंटक संघटनेच्या कार्यालयात सर्व सदस्यांनी प्रदीप पाटील आणि नव्या कार्यकारिणीचं स्वागत केलं या नव्या कार्यकारिणी दोन ते तीन नवे चेहरे असून इतर जुनीच कार्यकारिणी कायम ठेवण्यात आले प्रदीप पाटील ने यांच्या नेतृत्वाखाली इंडक्स संघटनेनं यापूर्वी देखील युनियन सोसायटी आणि स्टोअरच्या निवडणुका जिंकल्यात त्यामुळे पुन्हा एकदा प्रदीप पाटील यांच्याकडे धुरा आल्यानं इंटेक्स संघटना नव्या जोमाने कामाला लागेल आणि आगामी निवडणुका जिंकेल असा विश्वास यावेळी इंटेक्स संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय तर संघटनेला जिथे जिथे माझी गरज असेल तिथे तिथे मी भक्कमपणे उभा राहीन असं आश्वासन इंटकचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी दिले गेली एक ते दीड वर्ष इंटक पदावर मी येथे नव्हतो काही तांत्रिक कारणामुळे आणि पुन्हा मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने मला अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्या अनुषंगाने अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचा अध्यक्ष हा इंटकचा अध्यक्ष म्हणून येथे आपल्या परंपरागत आपण करतो त्याप्रमाणे मला इंटक का कामगार संघटनेने महाराष्ट्र प्रदेश आमचे अध्यक्ष कैलासजी कदमसाहेब यांनी माझी पुन्हा नियुक्ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ही कमिटी माझ्याबरोबर जी जुनी कमिटी होती ती माझ्याबरोबर दिलेली आहे आणि आमचा विश्वास दाखवलेला आहे त्यात आता नवीन बदल म्हणून फक्त दिनेश कंठे जॉईंट सेक्र सेक्रे जौन। जनरल सेक्रेटरी आणि आमचे उबाळे हे दोन मेंबर माझ्याबरोबर दिलेले आहेत आणि पुन्हा ही कार्यकारिणी मी जसेच आमचे बेस्ट साहेबांबरोबर वर्किंग प्रेसिडेंट यांच्याबरोबर मी जॉईंट झालेलो आहे आणि आज मला त्यांनी येथे आज बसवलं मला जो मान सन्मान दिला मी आपल्याला गवाही देतो तर अंबरनाथमध्ये इंटकची पुन्हा एक नवं संजीवनी निर्माण करून मा महाराष्ट्र इंटक युनियनची ताकद आम्ही औंडस फॅक्टरीमध्ये वाढवणार आहोत आणि अशीच ही इंटक वाढत राहू मी अशा सर्व आमच्या इंटकच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटतंही शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र आज जो हमारी कार्यकारणी जो श्री कदम कदमजी महाराष्ट्र इंटक के जो अध्यक्ष हैं, उन्होंने हम पे सौंपी है प्रदीप दादा पाटील के द्वारा हम उसका स्वागत करते हैं और हमारी निर्माणी में अभी दो महीने में एक इलेक्शन होने जा रहा है वर्क कमेटी का तो उसमें हम लोग अच्छे से कार्य करेंगे पहले भी साल डेढ़ साल पहले प्रदीप पाटिल नाना पाटिल हमारे अध्यक्ष रह रह चुके थे किसी कारणवश वो बाहर हो गए थे तो हमको किसी और को बिठाना पड़ा आज फिर वापस से हमारे पास में आए हमारे सौभाग्य की बात है इसके लिए मैं फिर एक बार प्रदीप नाना पाटिल जी का जय दिल से स्वागत करता हूँ